तर ताज्या मटारपासून आपण आज एकदम हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे ते म्हणजे आप्पे. मोठ्यांपासून लहानपर्यंत सर्वांनाच आवडणारे असे आप्पे बनवणार आहोत. आणि आप्पे बनवायसाठी काही पूर्वतयारी करायची गरज नाही, एवढे सोप्या पद्धतीने बनवल्या जातात मुलांच्या डब्यासाठी. तर त्यासाठी मी घेतलेला आहे, बघू शकता, 1 वाटी वटाणे, हिरवे वटाणे किंवा मटारही म्हणू शकतात, 4-5 मिरच्या आणि रवा घेतलेला आहे आणि सर्व साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला मिरच्या वाटाणे आता एकत्र करून मिक्सरला असं जाडसर भरड करून घ्यायची आहे, हे बघू शकता. आणि एका याच्यात आता आपण ती भरड काढून घेऊया, त्याच्यात हा रवा टाकून घेऊ. आणि रवा टाकल्यानंतर मी घेतलेला आहे पाऊण वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे. दही आंबट घ्यायचं नाही, फ्रेशच घ्यायचं. आणि हे चांगलं मिक्स करायचं दह्यामध्ये. एरवी आप्पे करताना आपल्याला पूर्वतयारी करावी लागते, डाळ भिजू घालून तांदूळ डाळ भिजू घालावं लागतात, पण याला काहीही तयारी करावं लागत नाही आणि लेकरं पण आवडीनं खातात अशा ह्या पद्धतीने आप्पे केले तर. तर बघू शकता आता आपण ती दह्याची वाटी एकदा धुवून टाकूया, म्हणजे रवा चांगला फुगन. आपल्याला 10 मिनटं हे भिजत ठेवायचं आहे, कारण भिजल्यामुळं त्याचा रवा चांगला फुगतो आणि आप्पे पण चांगले मधून जाळीदार होतात. त्यामुळं आपल्याला हे चांगलं भिजत ठेवायचं आहे. आणि हे असं परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं, चमच्याच्या साहाय्याने एका डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं. याला सर्व कणाकणापर्यंत दही आणि हे सगळं मिक्स झालं पाहिजे, मसाला वगैरे. तर हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं हे आपल्याला. आणि काही मसाले आपण कोरडे मसाले ॲड करणार आहोत. 1 चमचा हळद ॲड करणार आहोत आणि 1 चमचा धनिया पावडर ॲड करणार आहोत, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, कारण आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत तर लाल मिरचीचे पावडर हे बेतानच टाकायचं, जास्त जर तिखट झालं तर मुलं खाणार नाही. आणि आता आपण हे 10 ते 15 मिनिटसाठी झाकून ठेवूया. तर हे बघा 10 मिनिटानंतर किती फुगून वर आलेलं आहे हे पीठ. आता याच्यात थोडे तीळ टाकायचे आहे आपल्याला आणि परत मीठ टाकलं थोडं मी आणि खाता सोडा टाकलेला आहे, अर्धा चमचा टाकलेला आहे सोडा मी, खाता सोडा. आणि याला परत चांगलं मिक्स करायचं, एका डायरेक्शनमध्ये आता मिक्स करायचं आहे. खाता सोडा टाकल्यामुळं चांगलं फेटू फेटू घ्यायचं त्याला, की जेणेकरून सर्व बाजूनं असं ते हे झालं पाहिजे. तोपर्यंत पॅन मी गरम करायला ठेवला होता, आप्पे पॅन, आणि याला सगळं ऑइल लावून घ्यायचे आणि त्याच्यात थोडे तीळ टाकायचे. तीळ वरून आले ताटाखाली तर हे आप्पे एकदम चविष्ट लागतात. तर हे एकदा तुम्ही करून बघा अशी पद्धत घरच्या घरी. आणि पटपट हे सर्व टाकून घ्यायचे आपल्याला सर्व बाजूना चमच्याच्या साहाय्याने. हे बघा आपण सर्व टाकून झालेलं आहे.
आणि वरून पण थोडे थोडे आपल्याला तीळ टाकायचे आहे. दोन्ही साईडना तीळ टाकले की आप्पे खायला एकदम चविष्ट असे लागतात. आणि आता आपण याला झाकण ठेवूया 5 मिनिट, कारण की वाफाने पण झाले पाहिजे. हे बघा किती छान हे झालेले आहे. परत वरच्या साईडना थोडं तेल लावून घ्यायचं आणि नंतर आप्पे पलटायला सुरुवात करायची. एकदम क्रिस्पी असे भाजल्या गेलेले आहे आप्पे. तुम्हाला जर जास्त भाजून नसेल द्यायचे तरी हरकत नाही, पण क्रिस्पी आप्पे खूप टेस्टी लागतात. आतून मऊ लुसलुशीत आणि वरच्या साईडना क्रिस्पीपणा असेल की आप्पे खायला एकदम झक्कास लागतात. तर हे बघा मी सर्व आप्पे असे पलटून घेतलेले आहे आणि परत याला तेल लावून घ्यायचं असं. आणि आता आपण काढून घेऊया आप्पे. हे बघा खालची साईड ॲज it is राहिलेली, जास्त नाही, कारण वरच्या साईडनं भाजून घेतलेलं आहे आपण. आता दुसरी बॅच पण अशाच पद्धतीने आपण टाकणार आहोत. मध्ये तीळ उशिरा टाकायची, साईडनं हे झाल्यावर, नाही तर तीळ उडायला सुरुवात होते. तर हे बघा आपले सगळे टाकून झालेले आहे आप्पे. 5 मिनिट थोडे आता आपण याच्यावर वाटाणे टाकणार आहोत, कारण ऑब्व्हियसली वाटाण्याचे आप्पे हे तर वाटाणेच टाकायचे, खायला खूप टेस्टी लागतात ते. आणि थोडे तीळ पण टाकायचे आणि याला 5 मिनिटासाठी आपल्याला वाफेवर होऊ द्यायचं झाकण ठेवून. तर हे बघा आप्पे कसे आपले फुगलेले आहे, डबल यांना फुगलेले आहे अक्षरशः आप्पे, कारण रव्यामुळं आप्पे चांगले फुगतात, टमटम एकदम बघू शकता तुम्ही. आणि थोडा आपण खाता सोडा पण टाकलेला आहे त्याच्यात, त्याच्यामुळे हे आप्पे एकदम झक्कास असे लागतात. तुम्ही नक्कीच असे घरच्या घरी मुलांना तर खूप जास्त आवडेल अशा पद्धतीने आप्पे केले तर. मुलं एरवी वाटाणे खायला कधी कधी कंटाळा करतात, पण ह्या पद्धतीने जर आपण त्यांना आप्पे करून दिले तर नक्कीच ते खातील आवडीनं. कधीतरी मुलांना टिफिनसाठी वगैरे द्यायला हरकत नाही अशा पद्धतीने आप्पे. तर हे बघा असे मी सर्व बाजूना पलटून घेतले, पण खालची साईड पण चांगली वाफल्या गेली पाहिजे म्हणून मी झाकण ठेवलेलं आहे. आणि हे बघा दोन्ही साईडनं आपले आप्पे एकदम चांगले क्रिस्पी शालो फ्राय झालेले आहे. फ्राय पण नाही म्हणू शकत आणि भाजले पण नाही म्हणू शकत, एकदम झक्कास असे शालो फ्राय झालेले आहे. बघू शकता आप्पे किती जबरदस्त झालेले आहे. हे बघा मी अशा रीतीने सर्व आप्पे करून घेतलेले आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट मुलांसाठी डब्यासाठी टिफिनसाठी खूप झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता आपण सर्व करून घेऊया. आप्यासोबत तुम्ही टोमॅटो केचप किंवा दहीही खाऊ शकता.
इतकं जबरदस्त लागतं हे. आणि हे बघा, तिळामुळं आपले आप्पे खाण्यास एकदम टेस्टी लागतात. वरून वरून दाताखाली तीळ आले की काहीतरी युनिक म्हणून हे आप्पे खाण्यासाठी इतके टेस्टी आणि हेल्दी आप्पे झालेले आहे आपले. तर मी इथं दही ठेवलेलं आहे. दही बिलकुल आंबट नाही. तुम्ही हवं तर याच्यासोबत चटणी करू शकता किंवा टोमॅटो केचपही ठेवू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि एकदा तरी असे ट्राय करून बघा, अशा पद्धतीने आप्पे करून बघा. खरंच मुलांना एवढे जबरदस्त आवडेल हे आप्पे. लहान माणसापासून मोठ्यापर्यंत आप्पे खाऊ शकतात. बघू शकता आपले आप्पे कितीच मऊ लुसलुशीत झालेले आहे आतूनसुद्धा. आणि आपण थोडं असं भराड भराड वाटाणे काढले मिक्सरमधून, त्यामुळं आतमध्ये ॲज it is राहिलेलं आहे ते. तर अशा पद्धतीने आप्पे तुम्ही नक्कीच घरच्या घरी करून बघा.